नमस्कार, मी Supriya and welcome to my channel Shri Twins. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशल अशी अंडा बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी घेतलेला आहे शिजवलेला भात, चिरलेला कांदा, टोमॅटो, कांद्याची पात. कांद्याची पात हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असल्यास टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर मी इथे उकडून किसलेली अंडी घेतलेली आहेत. 1 वर्षाच्या पुढील बाळांना अंडी खाण्यास सोपे जावे म्हणून मी इथे उकडलेली अंडी किसून घेतली आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, 2 काळी मिरी, काळी मिरीची पूड देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर धने जिरे पूड. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. कढईत थोड्याशा तेलात काळी मिरी, कांदा, आलं लसूण पेस्ट टाका. त्यानंतर टोमॅटो टाका. टोमॅटो मऊ शिजल्यानंतर त्यात कांद्याची पात टाका. त्यानंतर त्यात थोडीशी हळद, धने जिरे पूड व चवीनुसार मीठ घालून छान परतून घ्या. नंतर त्यामध्ये उकडून किसलेली अंडी ॲड करा. सगळे मिश्रण एकजीव करून घ्या. त्यानंतर त्यात अगदी थोडीशी लाल तिखट तुम्ही तुमच्या मर्जीनुसार टाकू शकता. माझी बाळं ही आता 2 वर्षांची झाली आहेत, त्यामुळे थोडीशी लाल तिखट मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवा. 2 मिनिटे झाल्यानंतर त्यामध्ये शिजवलेला भात ॲड करा. नंतर त्यामध्ये लिंबाचा रस घालून सगळे मिश्रण एकजीव होईपर्यंत परतून घ्या. पुन्हा त्यावर झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवा. सो क्विक अँड इझी अशी अंडा बिर्याणी लहान मुलांना खाण्यासाठी तयार आहे. माझ्या श्री ट्विन्सला ही अंडा बिर्याणी फार आवडली. तुम्ही पण ही अंडा बिर्याणी आपल्या लहान मुलांसाठी नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तोपर्यंत take care and bye bye.